मुरबाड तालुक्यातील दहिगाव येथे काल यसदा संस्था महाराष्ट्र राज्य भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा शिवानंद अरबो फाउंडेशन कल्याण लाईफलाईन हॉस्पिटल ग्रामस्थ मंडळ दहिगाव त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे युवा कार्यकर्ते धीरज म्हात्रे यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला.
पण हे गाव असं आहे का इथली मंदिरात.
या कार्यक्रमामध्ये दहिगाव गावातील अनेक वारकऱ्यांचा सन्मान सुद्धा करण्यात आला. तसेच वृक्षभेटीचा सुद्धा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दहावीच्या परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात या गावाचे ग्रामदैवत बजरंग बलीच्या मंदिरात श्रीफळ वाढवून तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व ग्रामस्थांचे आणि मान्यवरांचे, ज्येष्ठ नागरिकांचे संयोजकांच्या वतीने गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी आरोग्य शिबिरामध्ये शिवानंद फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर अंकुश पायघन तसेच योगेश गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. या कार्यक्रमामध्ये इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या जिया देशमुख 83% तसेच दुसरा क्रमांक शुभम देशमुख 82% या विद्यार्थ्यांचा फाईल आणि मेडल देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये गावातील काही वारकरी जणांचा सुद्धा सप्रेम भेट देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमावेळी या गावचे पोलीस पाटील नवनीत धनगर तसेच गंगाराम माळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि पूजन करून या आरोग्य शिबिराची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये संयोजक काशीनाथ माळी, मदन देशमुख, जितेंद्र देशमुख यांचाही वृक्ष देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा गावाच्या वतीने सन्मान स्वागत करण्यात आले. बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून या गावातील विविध प्रकारच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झालेल्या ज्यांना डोळ्याचे ऑपरेशन करायचे आहे अशा सर्व रुग्णांसाठी आणि तालुक्यातील रुग्णांसाठी लवकरच मुरबाड या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे खास आयोजन करण्यात येईल असे दीपक वाकचौडे यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी हरिभक्ती पारायण शिवराम माळी बाबा तसेच अनेक कलावंत सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भोईर हे उपस्थित होते. तसेच महिला बचत गटाच्या ग्राम अध्यक्ष रुपाली देशमुख हे उपस्थित होत्या. यावेळी या आरोग्य शिबिराला दहिगाव गावातील ग्रामस्थांचा अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. यावेळी भरत दळवी यांनी या कार्यक्रमाला सहकार्य करणारे धीरज म्हात्रे, दीपक वाघचौडे यांचे आभार मानले. तसेच डॉक्टर, नर्स, कर्मचारी वर्ग यांचेही आभार मानले.
या ठिकाणी आज आपल्या दहिगाव गावात धीरजजी म्हात्रे यांच्या माध्यमातून आपल्याला मोलाचं सहकार्य मिळाले. दीपक वाकचौडे साहेबांनी सुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी आपल्याला मदत केलेली आहे आणि ते स्वतः खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचे प्रतिनिधी म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आरोग्य शिबिर सध्या सुरू आहे. बऱ्याच गोष्टी आपल्या कानावर गेलेल्या आहेत. या निमित्ताने गावकऱ्यांना काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम आज आपल्या दहीगाव ग्रामस्थांच्या वतीने जे आरोग्य शिबिराचे जे आयोजन करण्यात आलेलं आहे, या शिबिरासाठी आपण मला जे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे तसेच भरत दळवी सर, जे पावसाळ्यात उन्हाळा आणि हिवाळा पावसाळा असे कुठला ऋतू सोडलेला नाही त्यांनी, की त्यांनी मुरबाड विधानसभा सेवेसाठी अतिशय वेळ देतात. तसेच आमचे पदाधिकारी मदन दळवी, काशीनाथ माळी, जितेंद्र देशमुख, माळीबाबा या सर्वांनी इथे जे येऊन प्रेम दिला त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे आभारी आहे. मी या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला इतकं सांगू शकतो की आज आपल्या डोळ्यांचं शिबिर आहे. जर काही जणांचे ऑपरेशन असतील तर ते ऑपरेशन आपण लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. असं आहे की गावोगावी जाऊन मोतीबिंदूंचे शिबिर आहे ते आपल्याला यसदा संस्था असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून आपल्याला ते पूर्ण करायचे आहे. कुठला असं गाव वंचित नाही राहायला पाहिजे, तिथे समस्या नाही. असं गावातील प्रत्येक नागरिकांना कुठे जर बाळ्यामामांना भेटायचं असेल तर कोणाची शिफारस घेऊन किंवा मध्यस्थी माणूस टाकण्याची गरज कधी लागत नाही, तिथे कोणी डायरेक्ट जाऊन भेटू शकतो. असे आपल्याला लाभलेले जे खासदार आहेत आणि मी याच विनंती करतो की आपल्या ज्या समस्या असतील ते लेखी स्वरूपात द्या, म्हणजे लेखी दिलेल्या समस्या या तिथपर्यंत योग्यरित्या पोहोचल्या जातील आणि त्या समस्यांचे निवारण एक एक टप्प्याटप्प्यात करता येईल इतके बोलतो. आणि आपण मला उपस्थित राहण्या प्रमुख पाहुणे उपस्थित राहण्याबद्दल संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राम.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.